मला हलक्यात घेऊ नका असा इशारा पुन्हा एकदा Eknath Shinde यांनी दिलाय. हलक्यात ज्यांनी घेतलं त्यांचं काय झालं हे संपूर्ण देशानं पाहिल्याचं Eknath Shinde यांनी म्हटलंय. तसंच एकदा बोललो ते मी पूर्ण करतो असंही शिंदे यांनी नाशिकमधल्या सभेत बोलताना म्हटलंय. त्यामुळे Eknath शिंदेंचा हा रोख नेमका कोणाकडे अशी चर्चा या निमित्तानं पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर Eknath Shinde यांनी मला हलक्यात घेऊ नका असा हा इशारा दिलाय. Eknath Shinde काल नाशिक दौऱ्यावर होते. जाहीर सभा नाशिकमध्ये झाली, काही महत्त्वाचे कार्यक्रम आणि पक्षप्रवेश होते. तर हलक्यात ज्यांनी घेतलं त्याचं काय नेमकं झालं हे संपूर्ण देशानं पाहिलेलं आहे असं Eknath Shinde यांनी म्हटलंय. तेव्हा मी एकदा बोललो ते मी पूर्ण करतो असंही शिंदे यांनी नाशिकमधल्या सभेमध्ये बोलताना सांगितलंय. मात्र मला हलक्यात घेऊ नये हा इशारा नेमका कोणासाठी आहे, हा रोख नेमका कोणाकडे आहे याबाबत आता राजकीय वर्तुळामध्ये तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे ऑप डॉक्टर आहे, डॉक्टर आहे, तो ऑपरेशन करतो, पण मी डॉक्टर नसताना मोठे मोठे ऑपरेशन केले आणि भूल न देता केले. त्यामुळे माझ्याला मला कोणी हलक्यात घेऊ नका एवढंच सांगतो मी. मी आपलं बोलत नाही, मी आपलं काम करतो. एक बार जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता, असं माझं काम आहे. साधा कार्यकर्ता आहे मी, पण मला हलक्यात घेऊ नका. साधा आहे पण बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा आहे. मला हलक्यात घेऊ नका. ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना काय झालं माहित आहे आपल्याला. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही.
Zee twenty-four Taas.